अध्यात्मात आपली प्रगती झाली आहे का नाही हे पाहण्यासाठी त्याची लक्षणे काय काय आहेत पहा. पहिला आहे, माझ्या चित्तात कणभरही वैराग्य आले आहे का? या जगातील सर्व वस्तूत भले तो शत्रू परमात्मतत्वा भास होतो का? शत्रूलाही आपण त्याच्यामध्ये परमात्मा आहे काय पाहतो का? खोटे बोलू नये. सत्य सांगणारी सत्यनारायण पूजा पूर्वी नव्हती. दहा वाक्याने जे होत नाही ते एका स्वराने होते. एखाद्याकडून सद्गुरूंना सेवा घ्यायची असेल तर ते हट्टाने घेतात. खटकन स्वराने माणूस अंतर्मुख होतो. गुरुगीता हे शिवपार्वतींचा संवाद आहे. <clears throat> पार्वतीने जगावर उपकार केले आहेत. गुरुगीतेमध्ये त्यांनी महादेवांना प्रश्न विचारून लोकांनी काय काय करायला पाहिजे हे सांगितले आहे. आता सध्या काय चालू आहे? करिअर. माझं करिअर आहे, मला पुढची पोस्ट मिळायची आहे, मला हे व्हायचं आहे. त्यामुळे मुलामुलींचे लग्न उशिरा होऊ लागले. <clears throat> तर करिअर या नावासाठी स्वतःचं करिअर आपण बिघडवत आहोत, ते बिघडवू नये. मुलामुलींचे लग्न वेळेवर झाले पाहिजेत. शिस्त सोडू नका. किती वाजता उठेन, किती व्यायाम करेन हे सगळं ठरवा. सगळ्या जीवनाचे सुंदर नियोजन करावे. भविष्य सांगणाऱ्याकडे जाऊ नका, भविष्य बदलणाऱ्या सद्गुरूकडे जावा. विश्व निर्माण होताना ओम शब्द झाला. ज्या मुलांचे आईवडील दुःखी असतात त्या मुलांचे जीवन व्यर्थ असते. भक्तीमध्ये जे वैभव आहे ते इतर ठिकाणी नाही. अध्यात्माकडे माणूस कधी वळतो? न्यूनतेची जाणीव जीवाला होते तेव्हा तो अध्यात्माकडे वळतो. न्यूनता म्हणजे आपण या सृष्टीपेक्षा, या नियतीपेक्षा आपल्याकडे पॉवर कमी आहे, आपण नियती बदलू शकत नाही हे जेव्हा कळतं त्यावेळेस तो अध्यात्माकडे वळतो. <clears throat> तर प्रत्येक जीवाला गुरफटणे माया संसारामध्ये याची हौस असते. जीव आणि जीवदशामुळे जीवाचा जन्म झाला.
दृष्टांत प्रधान गुरुचरित्र ग्रंथ होय. माझा मुलगा भक्त हवे असे कोणाला वाटत नाही. नित्य हजारो माणसे मरतात, परंतु सर्वजण स्वतःला अमर समजतात. ज्याचे प्रारब्ध तसे मरण येते. परमार्थात दीन असावे. प्रपंचतल्या गोष्टीची सोडवणूक गुरुचरित्र करते. आजच्या मुलांनी गुरुचरित्र ऐकायला पाहिजे. आत्मविश्वास वाढेल. प्रपंचात हात पसरायची गरज पडणार नाही. स्नानाने शरीर शुद्ध होते, नामाने वाणी शुद्ध होते, उपासनाने मन शुद्ध होते आणि दानाने धन शुद्ध होते. तर एक दशांश धन चांगल्या कामाला पाठवावे. कलियुगात संन्यास धर्म क्षीण होत आहे. नुसत्या पुस्तकाने काम होत नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा हा मंत्र श्री टेंबेस्वामींना <clears throat> पिठापूर येथे त्यांच्या ज्या गुहेमध्ये तप करत होते त्या ठिकाणी त्याला त्यांना तो दिसला. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, तो त्याने जशाचा तसा कागदावर उतरून घेतला आणि सगळ्या जगासाठी तो देऊन टाकला. कुरवपुरी त्यांना तो दिसलेला आहे. शिक्षण झाले की माणूस प्रत्येक गोष्टीला चष्मातून बघतो. हे खरं आहे का, ते खरं आहे का, अशी शंका त्याला येते. गुरुचरित्र देवनाडी जागृत करते, म्हणजे त्यामुळे देवावरचा विश्वास वाढतो. सिंपल माणसासाठी देव भेटतो. जो अशा शंका घेत बसतो त्याला देव भेटत नाही. जो सिंपल आहे त्याला देव भेटतो. आगम उद्गाते, तंत्राचे उद्गाते हे शंकर भगवान आहेत. निगम म्हणजे वेद, विमल म्हणजे मळ नसलेली पादुका, विमल पादुका. तर आपण आतापर्यंत हळूहळू या गोष्टी पाहत आहोत, यापुढे पाहूत. Thank you, धन्यवाद.